नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर पीएम किसान योजनेचा दोन हजार रुपये हप- हप्ता येत असेल आणि इथून पुढेही तुम्हाला पीएम किसान योजनेचा दोन हजार रुपये हप्ता पाहिजे असेल तर या कागदपत्राची पूर्तता तुम्हाला लगेच करावी लागणार आहे, अन्यथा तुम्हाला पीएम किसान योजनेचा दोन हजार रुपये हप्ता इथून पुढे मिळणार नाही. तर नेमकं ते कागदपत्रे कोणकोणती असणार आहे त्याबाबतची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर आणि साध्या भाषेमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, पीटी मराठी आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पीएम किसान योजनेचा दोन हजार रुपयाचा जो हप्ता आहे त्यासाठी आता फार्मर I D card आवश्यक करण्यात आलेला आहे. म्हणजेच फार्मर I D card ज्या शेतकऱ्यांकडे असेल त्याच शेतकऱ्यांना आता पीएम किसानचा दोन हजार रुपयाचा हप्ता इथून पुढे मिळणार आहे. तर हे फार्मर I D card आपल्याला बनवून घेणं अत्यंत अत्यावश्यक आहे. जर आपल्याकडं फार्मर I D card नसेल तर आपल्याला हे दोन हजार रुपये जे पीएम किसान योजनेचे जे दोन हजार रुपये आहे ते आता तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे आपण लवकरात लवकर फार्मर I D card बनवून घ्यायचे आहे. तर आपल्याला हे जे फार्मर I D card आहे हे आपल्या जवळच्या आपल्या गावातील जवळच्या माई सेवा केंद्रात जाऊन हे फार्मर I D card बनवून घ्यायचं आहे. तर आपल्याला फार्मर I D card बनवण्यासाठी जी कागदपत्रे लागणार आहे ती कागदपत्रे सुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर बघा, ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D card नाही किंवा आतापर्यंत त्यांनी बनवलेले नाही त्यांनी लगेचच फार्मर I D card बनवून घ्या. तर फार्मर I D कार्डसाठी जी आवश्यक जी कागदपत्रे आहे ती आहे आधार कार्ड. आधार कार्ड तर सगळ्यांकडेच आहे. त्यानंतर सात बारा, त्यानंतर मोबाईल नंबर, त्यानंतर जात प्रमाणपत्र. जात प्रमाणपत्र जे आहे तर ते कंपल्सरी नाही, असेल तर आपण देऊ शकता, नसेल तर काय हरकत नाही. तर आपण आधार कार्ड, सातबारा, मोबाईल नंबर आणि जात प्रमाणपत्र घेऊन आपल्या गावातील किंवा शहरातील जे जवळचे जे माई सेवा केंद्र आहे त्या महाई सेवा केंद्रात जाऊन लगेचच आपली फार्मर I D card बनवून घ्या. म्हणजेच आपल्याला येणारा पीएम किसानचा जो हप्ता आहे, दोन हजार रुपये हप्ता आहे, तो आपल्याला मिळून जाईल. अन्यथा आपल्याकडे जर फार्मर कार्ड I D नसेल तर आपल्याला आता पीएम किसान योजनेचा दोन हजार रुपयाचा हप्ता मिळणार नाही. तर मित्रांनो, ही होती आपली फार्मर I D card बाबतची सविस्तर माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करून आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला आपल्या इतर शेतकरी मित्रांबरोबर शेअर करा. तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.